रक्षाबंधन स्वातंत्र्य दिनानिमित्ताने SANGLI कोल्हापुरातून मुंबईसाठी विशेष गाड्या धावणार, प्रवाशांची सोय. रक्षाबंधन आणि स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर दीर्घ सुट्ट्यांमध्ये प्रवाशांची वाढलेली गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने बुधवारी प्रवाशांच्या सोयीसाठी मुंबई ते कोल्हापूर आणि कोल्हापूर ते मुंबई या मार्गावर SANGLI आणि किर्लोस्करवाडीमार्गे विशेष एक्सप्रेस गाड्यांना हिरवा कंदील दाखवलेला आहे आणि या विशेष गाड्या SANGLI जिल्ह्यासाठी उपयुक्त ठरणार असून मुंबई आणि कोल्हापूरमध्ये प्रवास करणाऱ्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. या विशेष गाड्यांचे आरक्षण सात ऑगस्टपासून सर्व संगणीकृत आरक्षण केंद्रावर आणि I R C T C या संकेतस्थळावर सुरू होणार आहे. SANGLI जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या गाड्यांचा लाभ घ्यावा असं आवाहन नागरिक जागृती मंचचे अध्यक्ष सतीश साखळकर यांनी केलं आहे. या विशेष गाड्यांचा लाभ घेणाऱ्या सांगलीकरांनी जाताना आणि येताना तिकिटावर SANGLI स्थानकाचा उल्लेख करावा असं आवाहन त्यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.